तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot नगर परिषदेमध्ये सेवापूर्ती सत्कार सोहळा, नगरपालिकेचे कार्यालयीन अधीक्षक सैफुद्दीन खतीब यांना निरोप. अकोट नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक सैफुद्दीन खतीब यांचा सेवापूर्ती सोहळा तीस मे दोन हजार पंचवीस रोजी अकोट नगर परिषद कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघटना अकोटच्या वतीने नगरपालिकेच्या सभागृहामध्ये नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर नरेंद्र बेंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. तीस मे दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक सैफुद्दीन खतीब यांचा सेवा कार्यकाळ संपल्याने ते सेवानिवृत्त झाले आहेत, म्हणून त्यांना सेवापूर्ती सोहळ्यात निरोप देण्यात आला. सैफुद्दीन खतीब यांनी नगर परिषदेच्या विविध पदांवर सेवा दिली. तसेच त्यांनी शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी व अकोट नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक या पदावरून ते सेवानिवृत्त झाले आहेत. खतीब यांनी बत्तीस वर्ष नगरपालिका प्रशासनाला सेवा दिली. अकोट नगरपालिकेमध्ये त्यांनी सातत्याने गौरवास्पद कामगिरी केल्याने त्यांचा नगर परिषद कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघटनेच्या वतीने सेवापूर्ती सत्कार सोहळा घेण्यात आला. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.